थे थे गा? गावात संबंध किती असते तुम्हाला माहित आहे कोतवाला फुडकून जाते का नाहीतर उतारा उलटा पालटा करून महाराष्ट्रातल्या कोतवालांचा साडेसात हजार पगार वाढवला त्या कोतवालांनी आमच्या बाजूने मतदान केलं त्यांनी ईव्हीएम मशीन हॅक केली गावातल्या पोलीस पाटील हिथ कोण आहे का पोलीस पाटील साडेआठ हजार मानधन वाढवलं या महाराष्ट्रातल्या पोलीस पाटलांचं मग पोलीस पाटील ईव्हीएम मशीन हॅक करायचं सोडल का सांगा हा पाच वर्ष आंदोलन करत तर आम्हाला हे द्या आम्हाला द्या कुणी काय दिलं नाही देवाभावणी आठ हजार वाढवून टाकले पोलीस पाटलाला पै पाहुणे नातेवाईक असते की नाही पाटील गावात रुबाबदार असते दिलं नसतंय काम पाटलाचं पाटलाच्या नातेवाईकांनी मशीन हॅक करून टाकली सगळे माहितीच्या बाजूने मतदान करून टाकलं टाकलं की नाही टाकलं सांगा होमगार्ड पोरं आंदोलन करतेत एकशे ऐंशी दिवस आम्हाला काम द्या आणि आमच्या मानधनात दुप्पट वाढ करा कधीच कुणी केली नाही देवा केली दुप्पट वाढ करून टाकली पोलीस ड्रेस मध्ये असणारा माझा होमगार्ड भाऊ खुश झाला त्यानंएम मशीन हॅक केली त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली एक रुपयामध्ये विमा त्या द्राक्ष बागायदार शेतकऱ्याला विचारा त्या डाळीम बागायदार शेतकऱ्याला विचारा त्या ऊस वाल्याला विचारा त्या कापूस वाल्याला विचारा एक रुपयामध्ये विमा अरे शेतकरी खुश झाला झिरो लाईट बिल शेतकरी खुश झाला मी विचारलं शेतकऱ्यांना प्रचाराला गेल्या हो। किती बिल वीज बिल होतं तुमचं म्हटलं पाच लाख घेतल्यापासून ना भरलंच नाही तीन लाख दोन लाख मग तो काय पवारांच्या बाजून मतदान करल का करल का सांगा ना ज्याचं लाईट बिल तीन लाख चार लाख पाच लाख माफ झालं तो पवारांच्या बाजूने मतदान करेल का नाही करणार तिने ईव्हीएम मशीन हॅक केली ही बोमलत सुटले ईव्हीएम मशीनच्या नावानं ह्या लोकांनी मशीन हॅक केली मित्रांनो या राज्यामध्ये पहिल्यांदा मेंढपाळाला चराई भत्ता द्यायचा निर्णय सरकारनं घेतलाय जातोय ना मेंढराकडे फॉरेस्ट वाला म्हणतोय तुला येऊ देत नाही म्हणलं राहू दे येऊ देत नाही तर पैसे दे रान घ्यायला आणि सरकारनं निर्णय केला एका मेंढपाळाला एका महिन्याला सहा हजार रुपये चार महिन्याचे चोवीस चो हजार रुपये त्या मेंढक्यानं ईव्हीएन मशीन हॅक केली महाराजा यशवंतराव होळकर महामेश योजना आली आहे त्या मेंढक्याला त्याचा लाभ होतोय त्यानं तुमची ईव्हीएम मशीन हॅक केली आहे या महाराष्ट्रातल्या गरीबाची पोरं प्रत्येक जिल्ह्याला शंभर मुलं मराठा समाजाची शंभर मुली मराठा समाजाच्या हॉटेलला ला राहत आहेत शंभर मुलं ओबीसीची शंभर मुलं ओबीसीच्या मुली त्या हॉटेल चालू केली त्यांच्या आई वडिलांनी ईव्हीएम मशीन हॅक केली आहे ही ई एम मशीन त्यांनी हॅक केलेली आहे या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींचं उच्च शिक्षण सरकारनं मोफत केलं मेडिकलचं इंजिनिअरिंगचं बी फार्म डी फार्म त्या मुलीच्या आई वडिलांनी आजोबानी पंजोबानी ही ईव्हीएम मशीन हॅक केली केले की के के नाही सांगा या देशातल्याने महाराष्ट्रातली त्र्याहत्तर मंदिरं आपल्या सरकारच्या माध्यमातून सात वर्षाच्या वरचे जे आपले आई वडील आहेत त्यांच्यासाठी मोफत दर्शन सुरू केलं आहे जावा अमरनाथला जावा तुम्ही कुठे जा काशीला जावा हे सगळं त्या भाविकांनी मशीन हॅक केली आहे पन्नास टक्के सूट घेऊन ज्या भगिनीनं एसटीचा प्रवास केलाय कुणी कुणी केलाय प्रवास पन्नास टक्के सूटमध्ये हे हो काय माझ्या सगळ्या बहिणी आहेत या बहिणींनी ती मशीन हॅक केलेली आहे महाज्योतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या ओबीसीची हजारो पोरं तहसीलदार झाली प्राण झाली पी एस आय झाली डीवाय एस सी झाली कलेक्टर झाली एस पी झाली त्या बहुजनांच्या पोरानं ओबीसीच्या पोराच्या आई वडिलांनी मशीन हॅक केलेली आहे बावीस पोरं महाज्योतीच्या माध्यमातून वैमानिक झाली अरे पवाराला कधी कळलं होतं का कुंभाराचं सोनाराचं सुताराचं लोहाराचं पोरग वैमानिक झालं आणि त्याचा सगळा खर्च माझ्या सरकारनं महाज्योतीच्या माध्यमातून भरलाय त्याच्या पैपण्याने ही मशीन हॅक केली आहे एक सांगू का अनेक सांगू किती गोष्टी तुम्हाला सांगू या सगळ्या मशीनी हॅक झालेत का नाही हे केंद्राच्या आणि राज्याच्या योजनेतून हॅक झालेल्या आहेत आणि त्यामुळं तुम्ही नुसत्या बोंबा मारू नका तुम्ही किती जरी बोंबा मारल्या तर त्याचा उपयोग होणार नाही अरे मार्करवाडीचं आंदोलन झालं आतापर्यंत शरद पवारांनी कारखाना हायजॅक केला हे मला माहित होतं आतापर्यंत शरद पवारांनी रयत शिक्षण संस्था हायजॅक केली हे मला माहित होतं सुदगिरने हायजॅक केल्या हे मला माहित होतं यशवंत चव्हाण प्रतिष्ठान ते हायजॅक केलं माहीत होतं पण हा लबाड लांडगा मार्करवाडीचं आंदोलन पण हाय जॅक करतोय याचं मला विशेष वाटलं अरे तुमचं आंदोलन पण त्याला पळवून नेलं पवारांच्या नावावरती आंदोलन पडलं आहे आणि म्हणून मार्कडवाडीतल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे उद्या तुम्ही बसा हे राजकारण जाऊ द्या बाजूला हे विधानसभेचा विषय नाही आहे हे माळशिरस तालुक्याचा विषय नाही अरे महाराष्ट्राला ना चुकीच्या पद्धतीनं दिशा देण्याचा प्रयत्न भारताला चुकीच्या पद्धतीनं दिशा देण्याचा प्रयत्न या मार्कडवाडीच्या आडून केला जातोय तो इथल्या लोकांनी खपवून घेतला नाही पाहिजे हे चुकीच्या लोकांना तुम्ही खतपाणी घालताय ज्यांची माती झाली आहे ज्यांचं स्मशान वाटा झालाय त्या लोक हे चुकीच्या पद्धतीने आंदोलन हाताळतायत आणि मुंबईमध्ये बघितलं हे कसं आहे बघा प्रकरण मारकरवाडी मध्ये प्रशासन गैरवापर करताय म्हणून आम्ही आमदारकीची शपथ घेत नाही पहिल्या दिवशी तुम्ही बघितलं का पहिल्या दिवशी काय केलं आमदारकीची आम्ही शपथ घेत नाही मग आता दुसऱ्या दिवशी यांनी काय घ्यायचे सांगा बरोबर ना तुम्हाला पसंत नाही तुम्ही विरोधामध्ये आहे तर तुम्ही पहिला राजीनामा दिला पाहिजे ना तुम्ही पहिला राजीनामा देऊन टाका ना सगळेजण सरसकट तुमच्या कोणाच्या तरी सांगण्यानं बॅलेट वरती निवडणुका होतात अरे काय धर्मशाळा आहे का कुणी पण सांगावं आणि कुणी काय करायचं हे कायद्याचं राज्य आहे हा कायद्याचा देश आहे जे संसदेमध्ये चालत आहे जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कायदे होतात त्या पद्धतीनं हा देश चालतो पवारांनी सांगण्यावरून आणि त्यांच्या बगल बच्च्यांच्या सांगण्यावरून हा देश चालत नाही राहुल गांधीच्या सांगण्यावरून हा देश चालत नाही ज्यांना ही प्रक्रिया मान्य नसेल त्यांनी राजीनामे द्या आणि मग तुम्ही आंदोलन सुरू करा नुसतं करंगळी कापून शहीद झाल्याचा आव आणू नका ज्यांना कोणाला द्यायचं आहे ना आज दिल्लीमध्ये तिथं सुप्रिया सुळेनी ओम बिर्ला साहेबांना जाऊन भेटावं अध्यक्षांना आणि तिथं तात्काळ राजीनामा द्यावा ईम वरती माझा विश्वास नाही आणि म्हणून मी राजीनामा देत आहे आणि मी माझ्या बाबाच्या सोबत आंदोलनात उडी घेत आहे राहुल गांधी आणि प्रियांका गांधींनी ओम बिर्ला साहेबांना भेटावं आणि डायरेक्ट राजीनामा द्या ना मीडियाच्या समोर काय राजीनामा देत आहे आणि रोहित पवार जयंत पाटील यांनी उद्याच्या उद्या, उद्या कालच राहुल नार्वेकर साहेबांचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे त्यांच्याकडं पहिल्यांदा जाऊन राजीनामा द्यावा जर उद्या यांनी राजीनामा दिला नाही तर परत ईव्हीएमच्या विरोधात थोबाड उचकायचं नाही बरोबर ना बरोबर का चुक आहे तुम्हाला करायचंय तर खरंच करून टाका ना नाटक कशाला करताय नाटक करू नका तुम्हाला जे काम करायचंय ते तुम्ही एकदम बिंदास्त करा मला एका मित्राचा सकाळी मेसेज आला आणि त्यानं असं त्यामध्ये लिहिलं होतं मला महाराष्ट्रात मवियाचे सरकार येईल अशी पवारांना होती आशा महाराष्ट्रामध्ये मवियाचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा परंतु मारकरवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माशा महाराष्ट्रात मवियाचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माशा पवारांच्या राजकीय जीवनाचा केला तमाशा म्हणून पवार वाजवत आहेत ईव्हीएमचा ताशा बरोबर ना <प्राँगा> अरे अहमदनगरचं नाव बदललं पुण्यश्लोक अहिल्या नगर केलं मार्करवाडीतल्या लोकांना काही आनंद झाला असेल का नसेल झाला की नाही झाला अरे मग त्यांनी मतं दिली असतील ना मोहितेच्या विरोधामध्ये लढायचा डीएनए इथल्या लोकांचा आहे सीताराम अण्णा वाघोडे पासून एस बी अण्णांच्या पर्यंत आहे की नाही आहे की नाही मग ते काय लगेच बदल देत वैर एवढे काही गुलाम झालो का आम्ही हा आमच्यात पण काही रग आहे की नाही हा रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे दुसरा विषयच नाही हा रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेंना हा अरे रामभाऊसारखा पोरगा माझ्यासारखा पोरगा हे भाजपमुळं आमदार झालो आम्ही आम्हाला केलं असतं का सांगा हा आम्हाला आमदार केला असतं अरे आमची शिफारस करायला माणूस नाही जी कोणी जाईल ती उलटच सांगतो जी कोणी जाईल ते उलटंच सांगतो मला सदा सदा सदाभाव मी आम्ही दोघंच आहे सदाबाला म्हणतात गोपीचंदला कशाला लादा लागतोय मला म्हणत नाहीत त्याला माहित आहे अरे बाबानो रामभाऊनी एक विषय मांडला की रणजित शे मोहितेने राजीनामा द्यायला पाहिजे खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत जेलमध्ये तुम्ही असता त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा वर, मी काणी तुम्हाला सांगणार आहे नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे बरोबर रगेल आहे पूर त्यांच्या पुढची रगेल निघाले परवा देवा भाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधीमंडळाच्या तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी माझ्या बाजूला नितेश राणे नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला नितेश राणे साहेबांना ते दिसले हो म्हणजे हे खरी परिस्थिती अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का नाही नाही ते रामभाऊन आमच्या खानदानाची आईवण काढली अरे तुझे कुठं तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले तू काय सांगतोय रे म्हटले देवाभाऊंच्या विरोधात गेला चाल पाहिला नि चार दिवसापूर्वी गेलो ते उठूनच गेलं <laughs> आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागते का सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल मला माहित आहे कॅमेरा आहे का नाही तिथं पण तिथं ते झाडलं बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले वाघाच्या पोटी वाघ जन्मले तशी ती आहेत ठोकून काढणार ते म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे कुठलं काय काढून बसलाय घराचं बोललं न्यायचं बोलला ही सगळी स्वप्नात होती हे जे प्रस्तावित आहेत ना प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का ना त्यांच्या छाताळावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी <laughs> नाचायला पाहिजे का नाही पाहिजे <laughs> त्यांना असं वाटत होतं की आता आपलं तर सरकार येते ना आम्ही असं करून तसं करू आता आता युतकी मऊ जैन जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का दोन हजार एकोणीस ला देवा पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता होता का नाही आणि काल स्वतः सारखा मो चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या किती वेळा जयंत पाटील वाटतंय ना चार वेळा लाचार झाले मध्ये किरकोळ आहे किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झालाय ते पूर्वीसारखी परिस्थिती नाही त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट आहे असं मला वाटत नाही कारण ह्या लोकांची सवय काय आमचं पोरग जरी जन्माला आलं तर विश -विश वर्ण वर्ण ले ले, ते आमदार झालं पाहिजे आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केलं आहे त्यांचं काय यांना लॉटरी लागली म्हणते अरे लॉटरी अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही दोन हजार सात आठ नऊचे हा ह्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता ती पोलिसाकडं प्लॅस्टिक प्लॅस्टिकचे काटे आहे ना पोलिसाकडं लय वाईट आहे ते मारल्यानंतर एक तासानं कळते कातड गेले आधी कळत नाही <laughs> पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती टेंबूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही जयंतरावला जरा कंड होता अचानक हेलिकॉप्टर उतरवलं मी तासगावत गेलो होतो मला कळायला आलाय लगेच गाडी वळवली पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला का गेलो किडेविसरी तालुका सांगोल्याला आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे तिथं गेल्यावर चांचा नाही लागलं तर वर कळालं नव्हतं <laughs> अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं पॅन्टावर गेल्या तर कातडच नाही सगळं रगात अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत आम्ही संघर्ष करून इथं आलोय आम्हाला काय लॉटरी लागलेली नाही आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो पोरग पाळण्यात ठेवतेत आमच्या आई बहिणी गोळा होते कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा कुर्र करून त्याचं नाव ठेवते बरोबर मोहितेच्या घरात असं नाही कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा तिथं पाळण्यात ठेवले म्हणजे कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा कुठल्याही पार्टीत जावा बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा जिल्हा परिषदचा सभापती व्हा झेडपीचा मेंबर व्हा पंचायत समितीचा मेंबर व्हा लय झालं तर मग तिथं सरपंच व्हा पण सुट्टी देऊ नका माझी भाजपला सुद्धा विनंती आहे ज्यांनी गद्दारी केली आहे दोन हजार चोवीस ला आपल्या पडत्या काळामध्ये त्यांना पायताना जवळ सुद्धा उभा करू नका एक त्या मोहित्यांचा विषय नाही महाराष्ट्रात ज्याने ज्याने जा आपला लाभ घेतला आपला गैरफायदा घेतला त्यामुळे तुम्ही रामभाऊ चिंता करू नका तुमचा योग्य सन्मान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल यासाठी मी आणि सदाभाऊ माननीय देवाभाऊना जाऊन भेटेन चिंता करू नका अजिबात आणि आपण काय काळजी करायची आपला काय बाप आमदार खासदार होता का अरे तुमचा तर बाप ऊस तोड मजूर होता माझी आई मी तुमच्या समोर बोलत असताना शेतात राबतेय सदाभाऊची आहे शेतामध्ये राबते आहे आपलं नुकसान होणार आहे काय आपला काय कारखाना आहे काय सुजगिरी आहे का बँक आहे का आपल्यावर लोन आहे काय का, नाही का, आपल्याकडं ना का ना ना कापडं आणि गाडी सोडून काही नाही काय चिंता करायचं आहे त्यामुळं कुठल्याही प्रस्थापिताच्या छताळाला धरायला आम्हाला कधीच काय भीती वाटत नाही आणि आम्ही छताड धरतोही तुमच्यासाठी धरतो आमचं वैयक्तिक काय नाही त्यांच्यासाठी आमचं वैयक्तिक तिथं काय अडकलेलं नाही आहे आणि म्हणून आज ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जो खोट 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 अरे लोकांना ती खरं वाटायला लागलं आता मला कुलालवाडी नावाचं गाव आहे अकराच मत विरोधात पडलेत मग तिथं काय ई घोटाळा झाला अरे मला मानणारी भाजपला मानणारी देवाभावला मानणारी लोक आहेत त्या गावातली नुसती अकरा मतं विरोधात गेली अकराशे पैकी अशी कितीतर गाव आहेत महाराष्ट्रामध्ये वन सायड सगळं मतदान झालेलं आहे अरे या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करणारा माणूस जर मुख्यमंत्री होणार असेल तर लोक पवारांना मत देतील का लोक विरोधकांना मत देतील का अरे देणार नाहीत या महाराष्ट्रातल्या गोरगरीबांचा उपेक्षितांचा अपमानित लोकांचा नेता भाऊ आहे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांचा कर्दन काळ आहे या महाराष्ट्रातल्या विस्थापितांची काळजी घेणारा नेता आहे आणि हा नेता महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये यावा म्हणून गावगाड्यातल्या लोकांनी मतदान केलाय गावगाड्यातल्या लोकांनी मतदान केला आहे गावगाड्याची काळजी घेणारा नेता आहे अरे त्यांना किती बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न केला किती आंदोलन केली किती वेळा त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न केला किती त्यांना जातीवर्ण हिनवलं आणि तुम्ही पुरोगामी आहे का अरे पुरोगामी लाता लोकांनी घातलेले आहेत यासलं थोतान चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये अरे पुण्यश्लोक अहिल्या देवीचं नाव दिलं सोलापूरच्या विद्यापीठाला पवारांच्या मागे होतो आपण दोन हजार चार ते दोन हजार अठरा का नाही नाव दिलं का प्रश्न पडतो का नाही स्वतःच्या मानाला पडतो की नाही पडत सोलापूर मधला हा विषय आघाडीचं सरकार होतं नाव दिलं नाही आमची लोक विसरतात का नाहीत विसरात आणि म्हणून मार्करवाडीतली गावातली लोक ताकतीनं महायुतीच्या सोबत उभा राहिली नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत उभा राहिली देवाभाऊंच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत उभा राहिली आणि पुढे सुद्धा तुम्ही ताकदीनं उभं राहावा या गावाचा सर्वांगीण विकास करण्याची सर्वस्वी जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे रामभावडी जे काम केलंय आणि राहिलेलं काम करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद गावाच्या पाठीमागे उभा करू पवारांनी काय सांगितलं म्हणजे गावागावाचा ठराव घ्या आता कोण घेणार आहे आमच्या बाजूनं बरोबर की नाही उद्या ठराव घ्या शरद पवारांनी लिहा त्यामध्ये बारामतीचे बिन चिपळ्याचे नारद मुनी शरद पवारांनी आमच्या गावामध्ये येऊन भांडणं लावण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही निषेध करतो आणि हे गाव इव्हीएम मध्ये जे मतदान केलेलं आहे ते महायुतीला आम्ही मतदान केलेलं आहे असा उद्या ठराव घ्या सगळ्याच्या सह्या घ्या आणि त्या बारामतीला पाठवून द्या मीडियाला सगळ्या पाठवून द्या द्याल का जमाल का तुम्हाला हे भिवू नका कुणाला मी आहे ना तुमच्या बरोबर छंदो एको छंद अरे मला किती वेळा म्हणते हाणतो तोडतो मारतो काय तोडलंय का हे प्रस्थापित नावाची जात सगळ्यात जास्त भित्री असते सगळ्यात भित्री ती वापर कुणाचा करते प्रशासनाचा त्यांना पी आय नसला कधी ती लाट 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 हालतय त्यांना डिवायस पी त्यांच्या बाजूचा नसला झोपतलाय तहसीलदार विरोधातला आला दचकून उठतय रात्री हे प्रशासनावरती चालतंय हे घाबरट लोक असतात सदाभाऊन मी काय उगच पु आलोय काय अरे आम्ही कुणाला पण अंगावर घ्यायची आमची तयारी आहे कुणाला पण कुणाला पण सांगा सभागरामध्ये काय काही वेळा दहा दहा आमदार म्हणले बघतो बक्त। अरे बघतो काय या म्हणलं मी एकटाच आहे पळते माघारी पळतेत येत नसतेच अरे तुम्ही त्या पद्धतीनं राहावा मार्करवाडी आणि माळशिरस तालुक्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या ता लोकांना माझी विनंती आहे जो पवारांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलाय ते आंदोलन आपल्याला मुळापासून खऱ्या रूपानं मोडीत काढायचं आहे त्यामुळं गावागावामध्ये ठराव घ्या आणि सगळ्या मीडियामध्ये द्या एवढंच या निमित्तानं बोलतो मारकरवाडीतल्या सगळ्या लोकांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र देले। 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 देले।